गुहेमधला काळाभोर काळोख असीमला गिळू पाहत होता. असीम आपल्याच धुंदीत गुहेत आत आत शिरत गेला. काळोखाचे पदर बाजूला करून काही चित्र त्याच्याकडे टकमक टकमक पाहत होते. त्या चित्रांनी जणू असीमला भुरळ पाडली. रंगदुनियेने असीमचे स्वागत केले. असीम आता त्यांचा झालाच होता की रंगांच्या त्या मैफिलीतून शांततेचा कर्कश आवाज हलकल्लोळ घालू लागला. असीमच्या लक्षात आलं की कलेने पछाडलेल्या या गुहेने आपल्याला जखडले आहे. आणि अशात अशात अंतर्मनातल्या त्या वयोवृद्ध गुहेच्या सखोलतेवर जेव्हा असीम पोहोचतो तेव्हा ती गुहाच त्याला म्हणते, तू इथे असायला नको, निघून जा, आत्ताच्या आत्ता निघून जा. घायाळ असीम प्रकाशाचा एक झोत शोधत धावत धावत गुहेच्या बाहेर निघू पाहतो आणि तेवढ्यात तेवढ्यात चांडाळी मनाचे अघोर खेळ सुरू होतात. रंगसौंदर्याने माखलेली ती गुहा बिभत्स दिसू लागते. चित्र अधिकाधिक भयानक, राक्षसी वाटू लागतात. समोर प्रकाशाची एक ज्योत दिसते. तिचा साक्षात्कार होताच एक विचित्र किंचाळी असीमचा पाठलाग करते. कानांना त्रास होतो, मेंदू निष्काम ठरतो. त्या किंकाळीपासून स्वतःला लांब लांब लोटत असीम गुहेच्या बाहेर पडतो. आणि आज आज इतक्या दिवसानंतर असीमच्या लक्षात येतं की आपण गुहेत नाही तर गुहा आपल्यात शिरली आहे. अजिंठा.